चला आज आपण मस्तपैकी मटण रेसिपी बनवूया. तर बघा गाईज, किती छान मी मटण बनवलेले आहे. थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे. आता हा कांदा घेतला, हे मोठे मोठे चार घेतलेत हा कांदे, ते असे लांब लांब कापलेत, छोटे नाही केलेत, लांबट. आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकली. कांदा मी एकदम बारीक नाही केला आहे, थोडं लांब घेतलं आहे. आगरी मसाला टाकला आमचा. आणि मस्त ना ग मटण अगोदर मी कुकरला जवळजवळ चार शिट्या घेतल्या, चार शिट्या घेऊन शिजवून घेतलं. आणि आता हे बघा, आता मी ते ह्याच्यात टाकते. तर ह्याच्यात पण थोडं मी शिजवणार आहे, एक दहा मिनटं तरी शिजवणार आहे, कारण का मटण शिजायला खूप टाईम लागते म्हणून. आणि ह्याच्यात मी काय टाकणार आहे ते तुम्ही बघत राहा. मटणामध्ये आज आज वेगळी रेसिपी आहे आणि मटणामध्ये मी काय टाकते ते तुम्ही बघत राहा. हे कसं मी चार शिट्या घेतल्या ना तर जरा चांगलं शिजलं मटण, तरी पण अजून थोडं दहा मिनटं मी याच्यावर शिजवणार आहे. शिज कुकरला शिजवताना मी हळद टाकलेली, थोडं तेल टाकलं आणि पाणी. हे बघा, आणि आता मस्त थोडं दहा मिनटं शिजवत ठेवले. आणि ग अजून पाणी लागेल म्हणून मी साईडला गरम पाणी करत ठेवले. ते गरम पाणी ह्याच्यात टाकणार आहे, थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाणी टाकलं ना तर आपलं मटण जे शिजलेलं असतं ते आकसतं. हे बघा, हा पदार्थ काय ओळखा पाहू, हा आहे सुरण. मी सुरणसुद्धा टाकलेला आहे मटणामध्ये, कारण का आपण बोलतो ना सुरणाला मटणाची उपमा देतो ना, की आपण मटण सुरण बनवलं ना त्याच्यात अख्खी मसूर टाकतो, मग बोलतो ना हा मटणासारखी भाजी झाली म्हणून. म्हणून मी आज मटणामध्ये सुरण टाकले. हे बघा, आणि हे वाटण, कांदा खोबरा भाजून घेतलाय आणि त्याच्यात अख्खे गरम मसाले भाजून वाटमा वाटणामध्ये मी घेतलेले आणि ते वाटण आता टाकले ह्याच्यामध्ये. बघा कसं छान आमचा असा आगरी मसाला आहे की छान कलर येतो आणि मी हा घरीच बनवते. बघा मस्त कलर आलाय. तर गाईज, कशी वाटते तुम्हाला माझी रेसिपी? तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी बघत राहा. बघा झाली का नाही, टाईम नाही लागला, कारण कुकरला मटण शिजून घेतला ना म्हणून टाईम नाही लागला, लगेच झालं. बघा वरना मस्त गार्निशला कोथिंबीर टाकली. हे बघा, पावणा किलो मटण होतं, त्याला मी आलं लसणाची पेस्ट थोडीशी लावलेली, थोडी हळद टाकली आणि हे.